नमस्कार, आज आपण बनवलेली आहे सुरळीची वडी किंवा खांडवी पण म्हणतात. ह्याची रेसिपी खूप क्रिटिकल असते, पण आपण सोप्या पद्धतीने कशी बनवली ते पाहूया. च चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. दोन वाट्या बेसन पीठ, एक वाटी नारळाचा चव, कोथिंबीर, एक अर्धा चमचा मिरची पावडर, तीन चमचे तीळ आणि दोन वाट्या दही घेतलेलं आहे. ताक घेतलं तरी चालेल. एक वाटी घेतले बाउलमध्ये, अजून मी दुसरी वाटी टाकणार आहे. अशा प्रकारे फ्रेश दही घ्यायचं आहे. जास्त आंबट असेल तरी पण चालेल. त्याला आपल्याला फेटून घ्यायचं आहे आता आणि त्यामध्ये बेसन पीठ घालायचं आहे. दोन वाट्या बेसन पीठ आहे ते घालून घ्यायचं आहे आपल्याला. त्याला आता व्यवस्थित मिक्स करायचं आहे. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे माझ्या छान छान व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. हे मिक्स करून झालं आहे. आता थोडं थोडं पाणी घालणार आहे मी त्यामध्ये. तीळ पण घातलेले आहे, दीड चमचा तीळ घातले. खूप छान टेस्ट येते तिळामुळे. अर्धा चमचा मिरची पावडर, तुम्ही नाही घातली तरी चालेल, चवीपुरतं मीठ. हे परत मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडं थोडं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. थोडं थोडं पाणी घातल्यामुळे गुठळ्या होत नाहीत, त्यामुळे आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. थोडीशी हळद घालायची कलर येण्यासाठी, नाही घातली तरी चालेल. परत पाणी घातलं आहे. एकूण चार साडेचार वाटी पाणी लागलेलं आहे. थोडंसं पातळ झालं तरी चालतंय. जेवढं पातळ होईल बॅटर तेवढं वडी पातळ येते छान.
अजून थोडंसं पाणी घातलं आहे. शिजण्यासाठी पाणी लागतं, चणा डाळीला पाणी जास्त लागत असते, त्यामुळे बॅटरची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अशी कन्सिस्टन्सी अशा प्रकारे घ्यायची करायची आपल्याला. आता एका पॅनमध्ये मी तेल घातलेलं आहे आणि आता तेल तापल्यानंतर आपल्याला हे बॅटर टाकून घ्यायचं आहे त्यामध्ये आणि सारखं हलवत राहायचं आहे, चिटकू द्यायचं नाही खाली. मस्त अशा प्रकारे सारखं हलवत राहायचं आहे आपल्याला. हे गुजरातची फेमस रेसिपी आहे, खांडवी म्हणतात गुजरातमध्ये, आपल्या इकडे सुरळीची वडी असं असं म्हणतात. खूप छान टेस्ट येते, नक्की बनवून पहा. आणि आपण एकदम खूप खूप सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. ते पीठ आटायला लागलेलं आहे, त्यातलं पाणी कमी कमी होतंय. पाहू शकताय मस्त शिजलंय, आपल्याला बिलकुल चिटकू द्यायचं नाही. पाहू शकता शिजल्यानंतर त्याचा कलर चेंज झालाय, मस्त झालेला आहे. आता पाहू शकता कढई सोडायला लागले, ते शिजलेलं आहे व्यवस्थित. अशा प्रकारे आता आपण ताटाला तेल लावून घेतलेलं आहे, त्याला त्याच्यावर पसरून घ्यायचं आहे आपल्याला. तुमच्याकडे मोठा ट्रे जर असेल त्यामध्ये एकदम सुद्धा बनवू शकता तुम्ही. हे पाहू शकता तीन चार ताटांना मी लावून घेतलेलं आहे तेल. पाहूया किती ताटे लागत आहेत ते. आता झटपट पसरून घ्यायचं आहे आपल्याला थंड होण्या अगोदर. अशा प्रकारे जेवढं पातळ पसरवता येईल तेवढं पातळ पसरवायचं आहे आपल्याला. अशा प्रकारे मस्त खूप सोपी पद्धत आहे, नक्की बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. अशा प्रकारे सर तीन ताटांना मी ते लावून घेतलेलं आहे, पीठ पसरून घेतलेलं आहे. आता आपल्याला तडका बनवून घ्यायचा आहे. तेल टाकलेलं आहे मी तडका पॅनमध्ये, त्यामध्ये आपल्याला मोहरी, जिरे, जिरं, हिरवी मिरची, कढीपत्ता, मोहरी तडतडल्यानंतर जिरं घालायचं आहे. त्यामध्ये हिरवी मिरची घातली, चार पाच बारीक कापून घेतलेले आहेत. तुम्हाला कमी तिखट लागत असेल तर अजून कमी घेऊ शकता मिरची. आपण अगोदर पण थोडीशी मिरची पावडर वापरलेली आहे. कढीपत्ता, तडका तयार आहे आपला. आता त्यामध्ये तीळ घालायचे उरलेले आपले एक चमचा. तिळामुळे खूप छान लागतात. तीळ तळल्यानंतर खूप छान टेस्ट येते. तडका आता आपल्याला उतरून घ्यायचा आहे आणि हे वड्या कट करून घ्यायच्यात. साईडचं जे ओबडधोबड आहे ते काढून घ्यायचं आहे आपल्याला आणि मधल्या वड्या बनवून घ्यायच्या आहेत. त्याच्यावरती तडका घातल्यानंतर पण हे साईडला निघलेलं आहे तरी पण ते छान लागतं. अशा प्रकारे साईडचं एक्स्ट्राचं कट करून घेतलं आहे. हे ओला नारळाचा किस घालायचा आहे आपल्याला थोडासा. त्यावरती कोथिंबीर घालायची. वरतूनच घालतात पण मी मध्ये पण घातलं म्हणजे टेस्ट लागते खा खाताना. हे अशा प्रकारे आता आपल्या वड्या बनवून घ्यायच्यात, गुंडाळायच्यात. हे खूप अवघड काम आहे. थोडेसे जपून जपून रोल केल्यासारखं आपले रोल करून घ्यायचे. अशा प्रकारे अशा प्रकारे वड्या बनवून घ्यायच्यात आपल्याला सर्व ताटावरच्या. आपल्या बनवून झालेल्या आहेत अशा प्रकारे. आता आपल्याला त्यावरती खोबऱ्याचा किस आणि कोथिंबीर घालायची आणि आपण तडका बनवलेला आहे तो पण गार्निशिंगसाठी वापरलेला आहे. आता खोबरा आणि कोथिंबीर आणि बनवलेला तडका पण टाकायचा म्हणजे टेस्ट छान येते.
मस्त. माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि पाहू शकता किती छान बनलेले आहेत, वा जबरदस्त दिसत आहेत, मस्त खूप छान झालेल्या आहेत वड्या. नक्की बनवून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत रेसिपी पाहून बनवत राहा आणि खात राहा. वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.